सिंधुदुर्ग जिल्ह्याची जलकन्या पुर्वा गावडे हिनं क्रीडा क्षेत्रात आणखी एक भरारी घेतली असून चेन्नईमध्ये होत असलेल्या खेलो इंडिया युथ गेमसाठी महाराष्ट्र राज्यातून तिची निवड झाली आहे. याबद्दल तिचं सर्वत्र अभिनंदन देखील होत आहे. सिंधुदुर्ग नगरी ओरोसमधील पुर्वा गावडे ही राष्ट्रीय जलतरण प्रशिक्षक बालाजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे बालेवाडी इथं जलतरणचं प्रशिक्षण घेत असून आतापर्यंत तिनं कमी वयात अनेक राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमध्ये यश देखील मिळवलंय. गोव्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी मॉडर्न पेंटॅथलॉन या क्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्र राज्यातून देखील ती खेळली होती. तसंच नुकत्याच दिल्लीमध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय स्तरावरील शालेय जलतरण क्रीडा स्पर्धेतही तिची निवड होऊन तिनं यश मिळवलंय. त्यानंतर आता तिची खेलो इंडियासाठी प्रथमच निवड देखील झाली आहे. चेन्नईमध्ये होत असलेल्या सहाव्या खेलो इंडिया युथ गेम दोन हजार चोवीस मध्ये जलतरण स्पर्धेमध्ये पंधराशे मीटर फ्री स्टाईल या प्रकारामध्ये ती आता खेळणार आहे. महाराष्ट्र राज्यातून तिची पहिल्यांदाच खेलो इंडियासाठी निवड झाली असून अकरावीमध्ये शिकत असलेल्या पूर्वानं कमी वयातच राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत निवड होण्याची घेतलेली ही मोठी झेप कौतुकास्पद असून सर्वत्र तिचं अभिनंदन होत आहे.